नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडमधील अशी स्कीम पाहणार आहोत की ज्या स्कीममध्ये गुंतवणूक करून आपण आयुष्यभर महिन्याच्या 1 तारखेला पगार मिळवत राहू आणि तेही कुठेही नोकरी न करता, महिन्याच्या 1 तारखेला आपल्या खात्यावरती हा पगार जमा होत राहील. तर मित्रांनो, अशी स्कीम आहे SWP म्हणजे सिस्टमॅटिक विथड्रॉल प्लॅन. या प्लॅनमध्ये गुंतवणूक करून आपण प्रत्येक महिन्याला आपलं मासिक उत्पन्न सुरू करू शकतो. या व्हिडिओच्या शेवटी आपण या SWP बाबत एक Live Case Study सुद्धा पाहणार आहोत, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आता हे मासिक उत्पन्न मिळणं कसं शक्य होतं ते एकदा पाहूया मित्रांनो. तर आपल्याला म्युच्युअल फंडच्या हायब्रिड स्कीममध्ये, आता आपण हायब्रिड स्कीमच का म्हणतोय मित्रांनो, तर याचं उदाहरण आपण पुढे पाहणार आहोत. तर आपण हायब्रिड स्कीममध्ये आपल्याला एक लमसम अमाऊंट अलॉट करायची आहे आणि ही रक्कम त्या ठिकाणी गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला यामधून 6%, 7% किंवा 8% जे आपल्याला योग्य वाटतं त्या पद्धतीने आपल्याला पे आउटचा ऑप्शन चूज करायचा आहे. आपण जो पे आउटचा ऑप्शन चूज करणार त्यानुसार आपल्याला रक्कम विड्रॉ होत राहणार आहे. आता समजा आपण यामधून 7% पे आउटचा ऑप्शन चूज केला आणि मार्केटची हिस्ट्री जर पाहिली ना मित्रांनो, तर आतापर्यंत मार्केटने 12 ते 15% ॲव्हरेज CAGR return दिलेला आपल्याला दिसतो. आपण ज्यावेळेस 7% पे आउट करतो त्यावेळेस आपल्याला समजा 15% पर्यंत CAGR return मिळाला तर आपण 7% पे आउट केले म्हणजे आपले 8% जे शिल्लक राहतात ते आपल्या मुद्दलीमध्ये सुद्धा ऍड होत राहतात. एका उदाहरणावरून समजून घ्यावा मित्रांनो. समजा आपण 10 लाख रुपये एका स्कीममध्ये गुंतवले आणि 7% पे आउट ठेवला तर मित्रांनो आपल्याला 7% ॲन्युअली म्हणजे 70,000 रुपये आपला वार्षिक पद्धतीने यातून पे आउट मिळेल. तोच आपला 70,000 भागिले 12 म्हणजे जर महिन्याला पे आउट घ्यायचं म्हटलं तर तो आपल्याला 70,000 भागिले 12 केलं तर 5,833 रुपये हे आपल्या प्रत्येक महिन्याला 1 तारखेला आपल्या खात्यावरती जमा होत राहतील. आता मित्रांनो, या 10 लाख रुपयावरती आपल्याला प्रत्येक वर्षी 15% पर्यंत CAGR return मिळेल असं गृहीत धरूया आणि जर 15% CAGR return मिळाला तर यातून आपण 7% पे आउट करतो आहोत. मग उरलेले 8% जे आहेत हे आपल्या त्या 10 लाख रुपये मुद्दलीमध्ये आपल्या CAGR पद्धतीने ऍड होत राहणार आहेत. आणि ही मिळणारी रक्कम जी आहे ही आपल्याला आयुष्यभर म्हणजे आपण जोपर्यंत स्वतःहून या स्कीममधून एक्झिट घेत नाही तोपर्यंत प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला ही 5,833 ही रक्कम आपल्या खात्यावरती जमा होत राहील.
आता मित्रांनो, वरचे 8% आहेत ते सुद्धा आपल्या मुद्दलीमध्ये ॲड होत राहतील. तर आपण समजा पुढचे 20 वर्ष हे 10 लाख रुपये त्या ठिकाणी गुंतवून ठेवले तर महिना 5,833 रुपयाने आपल्याला 20 वर्ष प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला मिळत राहतील. म्हणजे 20 वर्षाचे 240 महिने आपल्याला हे 5,833 रुपये मिळणार आहेत. म्हणजे 240 गुणिले 5,833 केलं मित्रांनो तर आपण 13,99,920 रुपये यामधनं पे आउट करतोय. म्हणजे आपण गुंतवलेली रक्कम 10 लाख आहे, त्याच्यावरती 20 वर्षात आपण 13,99,920 रुपये पे आउट होणार आहे. आता जे उर्वरित राहिलेले 8% आपल्या मुद्दलमध्ये ॲड होतात त्या 8%चं कसं अलोकेट होतं मित्रांनो, तो आपण समोर स्क्रीनवरती पाहू शकता की 20 वर्षामध्ये हे 8% CAGR पद्धतीने आपल्या मुद्दलमध्ये ॲड होत राहिल्यानंतर आपली मुद्दल जी आहे 20 वर्षानंतर ज्यावेळेस आपण एक्झिट करणार त्यावेळेस आपल्याला आपली मॅच्युरिटी अमाऊंट असणार आहे ती आहे 46,60,960 रुपये. म्हणजे मित्रांनो, आपण महिन्याला 5,833 रुपये पे आउट घेऊन सुद्धा या 10 लाख रुपयाची जी रक्कम झालेली असणार आहे, मॅच्युरिटी अमाऊंट झालेली असणार आहे ती 46,60,960 एवढी झालेली असणार आहे. म्हणजे आपण ह्या 10 लाख रुपयावरती 20 वर्षात जवळपास 60,60,880 रुपये एवढं उत्पन्न मिळवतो आहे. आता मित्रांनो, यानुसार आपल्याला SWP तर समजली असेल हे कसं काम करतं. तर मित्रांनो, यामध्ये आपण सुरुवातीला म्हटलं की आपण हायब्रिड स्कीममध्ये इन्व्हेस्ट करतो. तर हायब्रिड स्कीम का सिलेक्ट करायची मित्रांनो, तर म्युच्युअल फंडमध्ये प्रामुख्याने 3 प्रकारच्या स्कीम आहेत. पहिली जी आहे ती इक्विटी. इक्विटीमध्ये हाय रिस्क आणि हाय रिटर्न असतात, कारण हे डायरेक्ट कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केले जातात. आपली गुंतवलेली रक्कम ही मॅक्सिमम कंपनीच्या शेअरमध्ये, म्हणजे या ठिकाणी जास्त रिस्क असते आणि त्या प्रमाणात रिटर्न्सही या ठिकाणी जास्त असतात. तर आपण डायरेक्टली मोठी रिस्क घेणार नाहीये. तर मित्रांनो, दुसरी स्कीम जी असते तो असते डेप्ट फंड. हे डेप्ट फंड काय करतात तर government bond, corporate bond, debentures याच्यामध्ये गुंतवणूक केली जाते आणि इथला जो परतावा असतो तो कमी रिस्क असते, परंतु परतावाही तेवढाच कमी प्रमाणात मिळतो. तर मित्रांनो, तिसरी स्कीम जी आहे ती आहे हायब्रिड. याच्या नावातच हायब्रिड काय आहे की ह्या इक्विटी आणि डेप्ट ह्या दोन्ही प्रकारच्या स्कीमचा मिळून ही हायब्रिड स्कीम तयार केली जाते आणि मार्केटची जी भविष्यातली कंडिशन पाहून या स्कीममध्ये अलोकेशन हे कमी जास्त इक्विटी आणि डेप्टमध्ये कमी जास्त केलं जातं. त्यामुळे या स्कीमचा रिटर्नही अगदी मॉडरेट असतो आणि यामध्ये रिस्कही मॉडरेट राहते. आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणार आहोत तर आपण हाय रिस्कमध्ये जाणार नाहीये, लो रिस्कमध्ये नाही, आपण एक मॉडरेट रिस्कमध्ये आणि मॉडरेट रिटर्न जे आपल्याला 12 ते 15% हे सफिशियंटली या स्कीममध्ये आपल्याला मिळतात.
त्यामुळे आपण SWP करताना शक्यतो हायब्रिड फंडच चूज करावा. तर मित्रांनो, आपण एक लाईव्ह केस स्टडी पाहणार या ठिकाणी म्हटलं होतं. तर लाईव्ह केस स्टडी आहे की पुण्यामधील एक गृहस्थ आहेत ज्यांनी 27/5/1999 रोजी 25 लाख रुपयाची गुंतवणूक केली आणि ती गुंतवणूक केली DSP equity and bond फंडमध्ये. या दिवशी या स्कीमची NAV जी होती ती 10 रुपये होती. यानंतर या गृहस्थाने एक वर्षानंतर म्हणजे 1 जून 2000 साली या स्कीममधून 7% SWP चालू केली. म्हणजे यांना वार्षिक 7% या 25 लाखामधून पे आउट हवा होता. तर या गृहस्थाला 1 जून 2022 पासून यांना पे आउट सुरू झाला. तो पे आउट होता 25 लाखावरती 7% म्हणजे जवळपास 14,583. यांना प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला यांच्या खात्यावरती 14,583 रुपये जमा होत राहिले. आता ही स्कीम यांनी चालू ठेवली ती पुढची 22 वर्ष, म्हणजे 1 डिसेंबर 2022 पर्यंत यांनी ही गुंतवणूक आणि ही पेआउट चालू ठेवला. मित्रांनो, या 22 वर्षामध्ये म्हणजे एकूण 271 महिन्यामध्ये 271 महिने यांनी पेआउट घेतला. 271 महिन्यामध्ये एकही महिन्यात खंड न पडता यांना प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला, म्हणजे 1 तारखेला जर गव्हर्नमेंट हॉलिडे वगैरे आला तर 2 किंवा 3 तारखेला म्हणजे महिन्याच्या पहिल्या वर्किंग डेला यांच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे, ते 14,583 हे गेली 22 वर्ष सातत्याने जमा होत होते. आणि यांनी ही स्कीम बंद केली ती 1 डिसेंबर 2022 रोजी, म्हणजे मागच्या 271 महिन्यामध्ये यांच्या अकाउंटवरती एकूण 39,51,993 रुपये जमा झाले. म्हणजे 25 लाखावरती यांनी 39,51,993 रुपयाचा पे आउट मिळवला. आता मित्रांनो, यांना 22 वर्षामध्ये जो CAGR return मिळाला होता तो होता 14.41%. आपल्याला हवा असल्यास आपण AMFIच्या वेबसाईटवरती DSP equity and bond फंडची हिस्ट्री वगैरे पाहू शकता आणि त्यानुसार हे व्हॅल्युएशन आपण चेक करू शकता. आता यांनी पे आउट घेतला 7% आणि यांना गेल्या 22 वर्षात CAGR return मिळाला तो 14.41%. आता 7% पे आउट घेतल्यानंतर उर्वरित 7.41% जो पे आउट होता तो यांच्या 25 लाख रुपये या मुद्दलीमध्ये CAGR पद्धतीने ॲड होत गेला. मित्रांनो, आता 22 वर्षानंतर या 25 लाख रुपये मुद्दलीची जी रक्कम झालेली होती ती झाली होती 3,13,73,705 रुपये.
म्हणजे 14,583 रुपये प्रत्येक महिन्याला 22 वर्ष पे आउट घेऊन, म्हणजे एकंदरीत 271 महिन्यात 39,51,993 पे आउट घेऊन यांची मुद्दल जी जमा झाली होती ती होती 3,13,73,905 एवढी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की यामध्ये लॉंग टर्ममध्ये किती मोठा फायदा होऊ शकतो. एकीकडे आपलं मासिक उत्पन्नही सुरू राहतं आणि दुसरीकडे आपण जी गुंतवलेली मुद्दल आहे हिच्यामध्ये सुद्धा वाढ होत राहते. मित्रांनो, आशा करतो की आपल्याला SWP scheme या सर्व उदाहरणावरून समजले असेल. अगदी साध्या आणि सोप्या भाषेत मी आपल्याला ही स्कीम समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, या स्कीमविषयी जर आपल्याला काही प्रश्न असतील, आपले काही डाऊट असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या स्कीमचा सगळ्यांना माहिती होईल आणि कोणाला तरी याचा फायदा होईल, हाच उद्देश आहे. धन्यवाद.